आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा. सोलापूर महानगरपालिकेचा सावळा गोंधळ. पूर्वी पाचशे मुताऱ्या होत्या, आता एकही शिल्लक राहिलेली नाही. त्याला महापालिका जबाबदार की जनता जबाबदार? कारण येथे काही रे- राजकीय पुढारी कारण येथे काही राजकीय पुढारी लोकांनी मुतारीची जागा हडप केल्याचे दिसत आहे. भीमरत्न या सोशल संस्थेच्या वतीने चोवीस दिवस ते मुदत धरणे आंदोलन करून सुद्धा दखल घेतली जात नाही. महापालिका आयुक्त व इतर प्रशासन अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि महापालिका गप्प का आहे असा प्रश्न सर्वसामान्यातून उद्भवला जात आहे. सोलापूर महापालिका स्मार्ट सिटी असून या महापालिका प्रशासन लोकांना, पुढाऱ्यांना जागा देऊन सर्वसामान्यांचे हाल बेहाल करत आहे. पूर्वी ज्या पद्धतीने मुताऱ्या होत्या त्या पूर्ववत चालू ठेवाव्यात, अन्यथा महापालिका चोवीस दिवस धरणे आंदोलन करूनही करूनही न्याय देणार नसेल तर इथे जातीय समीकरण जोडून मोठ्या बड्या लोकांना जागा वापरण्यात येत आहे, याला जबाबदार महापालिका आहे. ज्या ज्या ठिकाणी मुताऱ्या होत्या, टॉयलेट होते त्या पूर्ववत चालू करा, नाहीतर महापालिका गेट बंद व रस्ता रोको असे मोठे मोठे आंदोलन केल्याशिवाय महापालिकेला जाग येणार नाही का? म्हणून डी डी पांढरे यांनी केलेल्या धरणे आंदोलन त्वरित दखल घेणे आवश्यक आहे. सोलापूर शहरातील मुताऱ्या पाडणाऱ्यावर व मुतारीची जागा सरकारी हडप करणाऱ्यावर पालिका प्रशासनाने कडक कारवाई करावी. सोलापूर पालिका प्रशासनातील ज्या ज्या अधिकाऱ्यांनी मुताऱ्या पाडणाऱ्या व्यक्तीला मदत केली आहे अशा प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांवर माननीय आयुक्त यांनी बडतर्फीची आणि फौजदारी गुन्हा दाखल करावा. ई टॉयलेटचा पुरुषांकडून व महिलांकडून वापर होत नसल्याने त्याच्याच बाजूला लघुशंका विधी उरकून जात असल्याने तेथील आजूबाजूचा परिसर अस्वच्छ व घाण वास येत असल्याने म्हणून ई टॉयलेट काढून टाकावे. सोलापुरातील माता भगिनींसाठी व वयोवृद्ध महिला पुरुष फायबरचे दार असलेले लघुशंका करण्यासाठी मुताऱ्या बसवाव्यात. विशेष म्हणजे शहरातील प्रत्येक चौकातील मुतारी टॉयलेट ही रोजच्या रोज दररोज स्वच्छता केली पाहिजे. अशा आंदोलनाच्या प्रमुख मागण्या माननीय आयुक्त मॅडम सोलापूर महानगरपालिकेकडे निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत.
मी डी डी पांढरे, भीमरत्न सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष आहे. मी गेल्या वर्षी आठ पाच दोन हजार तेवीसपासून सोलापूर शहरातील जे पंधरा वर्षापूर्वी ज्या मोताऱ्या होत्या त्या आज दोन हजार चोवीसला नेस्तनाबूत झालेल्या आहेत, नाहीशा झालेल्या आहेत. त्याचं कारण असं की सोलापुरातील लँड माफिया, मोतारी माफिया म्हणून आपण जे सरकारी महापालिकेचे जागे आहेत फुटपाथवरचे, जिथं मोताऱ्या होत्या त्या लोकांनी ज्या त्या वार्डामध्ये ज्या त्या झोन झोन अधिकाऱ्याला पकडून त्या मोताऱ्या पाडून तिथले जागा हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज तागायत ते कुठल्या पक्षाचा कुठल्या याचा आपल्याला देणं घेणं नाही आहे. त्यामुळे काय झाले, प्रत्येक चौका चौकात मुतारी असताना ती नेस्तनाबूत झालेली आहे. सोलापुरातला नागरिक, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी असेल, माता भगिनी असेल, पुरुष असतील, शुगर बीपीचे लोक असतील, आज जर आपण कुठं बाजारपेठला बाहेर इकडे तिकडे फॅमिलीसहित निघालो किंवा त्यांना नैसर्गिक विधी लागला तर त्यांनी जायचं कुठं? अशा प्रकारे सोलापुरातले सोलापूर शहरातील हद्दवाढ भाग असेल, सिटी असेल, ह्याच्यातल्या सगळ्या मुताऱ्या गायब झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने मागच्या वर्षी पुणे नाक्याची मुतारी अशीच पावसाळ्यामध्ये पाडण्यात आली. अशा अनेक प्रकार, पुणे नाका असेल, भैया चौक असेल, रामलाल चौक असेल, नई जिंदगी असेल, इथलं विजापूर नाका असेल, विजापूर वेस असेल, जिल्हा परिषद समोरचा असेल, लय लांब पण नाही, जिल्हापूर जिल्हा परिषदेच्या समोरची आणि महापालिका सोलापूर महानगरपालिकेच्या खालची मोतारी, तिथल्या मोताऱ्या सगळ्या पाडलेल्या आहेत. अजिबात मोतारे नाहीत. आणि आता आणले ते मोतारे पाडल्यामुळे आता आणले ई टॉयलेट, त्याच्यामध्ये एजंट लोक आणि प्रशासनातील अधिकारी मिल बाटकी खायंगेचं, त्या ई टॉयलेटचा कसलाही उपयोग होत नाही. झुळखात पडलेत, माझ्याकडे सगळे त्यांचे फोटो आहेत. ई टॉयलेटचा कुणी वापर करत नाही. पाच रुपयाचा कॉईन म्हातारा माणूस हुडकत बसत नाही. जरी बसला आत टाकून जरी लघवीला गेला तरी ते उघडतं का नाही त्या भीतीने ते जात नाही. मग मला सांगा, पुरुष मंडळी जात नाही तर म्हातारे माणसं, आया आपल्या आया बहिणी माता भगिनी कसं जाणार? त्या अनुषंगाने त्याचा वापर होत नाही आहे. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की फायबरच्या मोतारी असतात महिलासाठी आणि जेंट्ससाठी, त्या बसवाव्यात.
हं.
आणि ज्या लोकांनी हे मोताऱ्या पाडलेत अगोदरचे जे पंधरा वर्षापूर्वी आम्हाला चौका चौकाची मोताऱ्या दिसत होत्या त्या आज दिसल्या पाहिजेत. आणि ज्यांनी हे मोतारे पाडलेत, सरकारी जागा हडप केलेत, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत, त्यांच्याकडून त्याचा खर्च वसूल केला पाहिजे.
तुमचं म्हणणं असं आहे की महापालिका अ, पूर्णपणे जे हडप करणारे जे माफिया आहेत त्याच्याशी संगनमत संगनमत आहे.
मिल बाट के खाएंगे संगनमत. कारण हे विषय आहे ना, हे असा अचानक कोणाची हिंमत होत नाही, माझी हिंमत होत नाही की सरकारी मालमत्ता मोतारी अख्खी तीन तीन चार चार लाख रुपये खर्च केले, नवी कोरी मोतारी रातोरात पाडायची, हे माझं काम, मला तेवढी हिंमत होत नाही. कारण ते काय करतात, तर झोन अधिकारी अधिकारी किंवा प्रशासनातील जे मेन अधिकारी असतात यांची मिली बघत बांधील आहेत.
म्हणजे अधिकारी त्याला बांधील आहेत.
अहो मी वर्ष झालं पाठपुरावा करतोय. माननीय कारंजे साहेबांना दहा वेळा भेटलो, घोलप मी जबाबदारीने सांगतोय, घोलप साहेबांना दहा बारा वेळा भेटलो.
हं.
नंतर अजून एक दोन तीन अधिकारी सांगितलं, म्हणजे माझ्या फाईल वर्ष झालं चपराशापासून त्या अधिकाऱ्यापर्यंत फिरायला लागलेत आणि शेवटी पुन्हा अजून आयुक्त मॅडम पासून बसले. मग मी हे काय माझं व्यक् व्यक्त्याचं काय
म्हणजे आयुक्त मॅडम पण अ, गो म्हणजे मोग गिळून का बसते असं सिद्ध होतं.
आयुक्त मॅ हां आयुक्त मॅडमकडे मी स्वतः भेटल्यानंतर आयुक्त मॅडमनी ते जिथं हे मुतारी पाडले तिथं आपण ही टॉयलेट बसू वगैरे केले. मॅडमनी पै मॅडमनं पैसेसुद्धा उपलब्ध करून दिले स्मार्ट सिटीच्या माध्यमातून, तरीसुद्धा खालचे जे अधिकारी आहेत त्यांनी कानाडोळा केलेत.
म्हणजे खोटे आश्वासनं देते.
आणि विशेष म्हणजे मॅडमला मिसगाईड करतात हे लोक, जे इथले जे आता स्थानिक जे मी पंचवीस वर्ष जे अधिकारी म्हणून बसले तिथं खुर्चीवर, हे मॅडमला मिसगाईड करतात, चुकीची माहिती देतात. मॅडमने पाच लाख रुपये मंजूर करून सुद्धा अजून त्या ठिकाणी हे उपोषण मागच्या वर्षी एक महिना चाललं. मॅडमचं आश्वासन मिळाल्यानंतर मी स्थगित ठेवलं. स्थगित ठेवून माझा पत्रव्यवहार चालू ठेवला. नंतर आचारसंहिता लागली, सगळं प्रोसेस चालू झाल्यानंतर सहा महिने मी माझं उपोषण थांबवलं. पुन्हा आ, लोकसभेचा आचारसंहिता संपली, निवडून आले. नंतर मी पुन्हा मागच्या लोकशाही दिना दिवशी मॅडमना दहा सहा दोन हजार चोवीसला लोकशाही दिनामध्ये हे पत्र दिलं. मॅडमला पूर्ण डिटेल सगळं सांगितलं. मॅडमनी लेखी आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर ते हे करू म्हणून. आज माझ्या आंदोलनाचा चोवीसावा दिवस आहे. मी बारा सहा दोन हजार चोवीसपासून बेमुदत धरणे आंदोलन बसलेलो आहे. जोपर्यंत माझ्या सोलापूर शहरातील माता भगिनी माता भगिनींना न्याय मिळत नाही, माझ्या आंदोलन न्याय मिळत नाही, तोपर्यंत मी इथलं बेमुदत आंदोलन बंद करणार नाही.
ओके.
व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे.
जय भीम, जय संविधान.
संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.